आपण जन्माला आलो की जन्माला सुद्धा भजन. बारशाला ज्या दिवशी आपलं नाव ठेवणार त्या दिवशी भजन. लग्न झालं, सत्यनारायणाची पूजा घातली त्या दिवशी सुद्धा भजन. आणि शेवटा काय झालं ना तेव्हा पण भजन. ही तीन अक्षर म्हणजे तरुण बालपण, तरुणपण आणि वृद्धपण आपल्याला चुकलेलं नाही. पण भजन करता करता असं करायचं की आज खरोखरच हा भव्य दिव्य परिसर बघितल्यानंतर एवढी भजन मंडळी, तुम्ही जितका वेळ थांबणार तितका वेळ आम्ही दोन्ही बुवा भजनासहित समाज प्रबोधनासहित तुमचं मनोरंजन 100% करणार. तुम्ही जर गेलात तर आम्ही आमची म्यान सुद्धा तलवारात घालणार, आमची तलवार सुद्धा म्यानात घालणार. कळता म्हणजे तुका माका वाटलं झोपलं की काय, नाही मुद्दा म्हणूनच बोललोय मी. बघूया तुम्ही बाजूला झोपलो की नाही तो. आमची तलवार सुद्धा म्यानात घालणार. समीर कदम जिसमें है दम वो समीर कदम. मोदी साहेबांना सुद्धा वाटलं की नवीन नोटा ज्यावेळी काढल्या त्यावेळी दोन चष्म्यांचे मध्ये नाव घातलंय बघा, एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर. त्यांना वाटलं सगळे कदम नीट नीटके आणि स्वच्छ आहे, फक्त एकच घाणेरडो. एक कदम स्वच्छता की ओर. आता तो शिरसाट वरना काय काय सांगत का बघा. नाही नाही धुवून किती आम्ही एका मागा रोज धुतो नाही, दोघ जण एकटेच जातो, बाकीचा सगळा काम झालेला साफ करून शाम धुवून काढणार त्या खाडी. पण हे परमेश्वराचं नामस्मरण आहे बाबा. ही धार्मिकता जपता जपता मनोरंजन म्हटल्यानंतर काहीतरी वाह्य आहे. अगदी ते नागडे नाच वगैरे आता ते लेडीज जेंट्सच्या वगैरे बाऱ्या तो मी शिरसाट नाही हा याच्या ते वेगळे भावकी असली तरी मग ते दांडगे सध्या आता ते फुल रोज तुमका नाही आमकाच भारी नाही. काल फोन केलं होतं तिथं, गो आम्ही फुल आहे, फुलच रो म्हटलं काय होतं. हॅलो हॅलो, प्रथमतः भजन करूया. 100% मनोरंजन आम्ही करणार, टायमिंगचं बंधन राखून. समान होते समान संधी. आता तुम्हाला कळलं असेल की दोन्ही बुवा किती ताकदीचे आहेत. एकाचा नाक पुढे, एकाचे दात पुढे. माझा नाक माझी आजी वडायची आणि ह्याची आजी हातोडी घेऊन, आजोबा हातोडी घेऊन तबलो लावतो टाकून, ह्याचे दात उतरवायचे, सफेद दाणा घालायचे. होऊन जाऊ तुझ्या आणि माझ्या बलाबलाची तुलना.
पधनी नी र सा नि र पधारे रे हमारे सा निसा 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 धनी ब ग म ब ग ग म ग ब ग रे प ग रे सा नि सा ग रे सा. आज खरोखरच तुमची गरज आम्हाला आहे. उद्या हनुमान जयंतीपासनं लगातार डबलबारी अगदी आम्हा दोन्ही भावांना, आणि जो आम्ही प्रवास वगैरे करतोय, काय काय बाहेर येताना खातो त्याचा त्रासही होता, पण साऊंड सर्व्हिस जर उत्तम दिला तर आजूबाजूचं काही बारी नाही, आम्ही तुमचाच नाव सुचवणार, अमुक्या अमुक्याची साऊंड सर्व्हिस सांगा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा भजन गावया मित्रासारखा, साऊंडवाला हवा रे तुझ्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये मित्र वणव्यामध्ये मित्र वणव्यामध्ये दारव्यासारखा. पगनी धसा निधव आ आ आ आ जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी
जय जय राम कृष्ण हरे हरे, जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
सारे ग सारे नि सा नि ध नि प ध म प सा रे ग सा रे नि सा म प ध नि सा नि सा रे सा नि ध प नि
धनी सारे निसा नि ध प म ग
जय जय राम कृष्ण हरे हरे, जय जय राम कृष्ण हरे,
हरी जय जय
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
नि सा नि सा नि सा नि सा नि ध प ध म प ध नि ध नि ध नि ध नि प ध म प नि सा नि सा नि सा नि सा नि ध प ध म प ध नि ध नि ध नि ध नि प ध म प प ध प ध नि ध नि सा म प म प ध प ध नि ध नि सा
निदानी ध प ध म प ध नि नि निदानी ध प ध म प ध नि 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 ग म प म प ध प रे ग रे स रे ग म म म म म हा
म प म ध म प ध नि सा. जय जय राम कृष्ण हरे हरे, जय जय राम कृष्ण हरे,
हरी जय जय
राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरी राजा राम राजा राम
राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरी हरी
जय जय राम कृष्ण हरे हरे, जय जय राम कृष्ण हरे,
नवीन का हरी
जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण
सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण.
सावळे सावळे आ कृष्ण हरी कृष्ण गोवर्धन गिरिधारी. गोवर्धन गिरिधारी हरी.
जय जय राम कृष्ण हरे हरे, जय जय राम कृष्ण हरे
हरी
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
रे ग सा रे नि सा नि ध नि प ध म प ग रे ग सा रे नि सा म प ध नि सा ध नि प नि सा रे सा नि ध प नि ध प म ग रे सा. जय जय राम नि सा नि सा नि सा नि सा नि ध प ध म प ध नि ध नि ध नि ध नि प ध म प नि सा नि सा नि सा नि सा नि ध प ध म प ध नि ध नि ध नि ध नि प ध म प ग म प म प ध प ध नि ध नि सा ग म प म प ध प ध नि ध नि सा सा रे ग रे सा रे ग म प म ग म प ध नि सा.
रे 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 ब म म प म प ध प ध नि ध नि सा म म म म ध
जय जय राम कृष्ण हरे हरे, जय जय राम
कृष्ण धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.